पक्षांतरावर टीका करणारेच आता पक्ष बदलताना दिसत आहेत, असा घणाघात आमदार प्रताप चिखलीकर यांनी केलाय. शिवराज पाटील होटाळकर यांनी आयोजित केलेल्या पक्षप्रवेश सोहळा आणि सभासद नोंदणी कार्यक्रमात आमदार प्रताप चिखलीकर यांनी नाव न घेता अशोकराव चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, माझ्यावर वारंवार टीका केली जात होती की मी पक्ष बदलणार आहे, पण आज तेच लोक पक्ष बदलताना दिसत आहेत. मी कितीही पक्ष बदलले तरी माझे सर्वांसोबत जिव्हाळ्याचे संबंध राहिलेत. माझा पराभव व्हावा ही सर्वांची इच्छा होती, पण मी सतत निवडून आलो.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी सुरू आहे, परंतु सभासद नोंदणीचा कार्यक्रम ठेवला असताना त्याला मेळाव्याचं स्वरूप प्राप्त झालं. मोठ्या संख्येने जनसमुदाय या कार्यक्रमाला आला आणि अनेक पदाधिकाऱ्यांना असं वाटलं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला पाहिजे, म्हणून त्यांनी प्रवेशाचं देखील नियोजन केलं. सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला जर एवढा मोठा कार्यक्रम होऊ शकतो तर पक्षप्रवेशाचा किंवा पक्षाचा मेळावा किती मोठा होऊ शकतो ते सांगण्याची आता गरज नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना, अनेक पदाधिकाऱ्यांना असं वाटतं की आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आपण काम केलं पाहिजे, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची संख्या खूप आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांना किंवा त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघण्याची आता दृष्टी सगळ्यांची वेगळी झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश मोठ्या प्रमाणावर होत आहे. आज अनेक मोठ्या प्रमाणावर सभासद नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि मला असं वाटतं की नायगाव तालुका जिल्ह्यामध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये क्रमांक 1 वर सभासद नोंदणीला जाईल याच्यामध्ये दुमत नाही.
राज्यामध्ये सभासद नोंदणी चालू आहे आणि नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा असा सगळ्या कार्यकर्त्याचा मानस आहे, माझ्या एकट्याचाच नाही, म्हणजे पार तालुका अध्यक्षपासून ते बूथ अध्यक्षापर्यंत की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पक्ष नोंदणी ही नायगाव विधानसभा मतदारसंघातून आम्हाला करून अजितदादाच्या हातात द्यायचं असा आमचा सगळ्या कार्यकर्त्याचा मानस आहे.
पण आपण म्हणलं होतं साहेब.
असं म्हणलं नाही की राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा नेतृत्वाखाली आणि जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली गट तट पडले की विभाजना होते, पण आमचा एक नेता आहे, एका नेता राज्यामध्ये एक नेता आहे आणि जिल्ह्यामध्ये एक नेता आहे. एक निष्ठा राहिली, एक सूत्रीमध्ये कार्यक्रम चालला, पक्षही वाढतात, कार्यकर्त्याला न्याय भेटते. त्या दृष्टिकोनातून मी तो वाक्य त्या ठिकाणी वापरलं होतं. जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील नेतृत्व आज नाही, गेल्या अनेक कित्येक वर्षापासून राज्य या जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील नेतृत्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना स्वीकारलं असल्यामुळं आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली सगळेजण काम करतो.
ठीक.
तो पक्षाचे सभासद नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजिला होता, पण तो पक्षाचा नोंदणीचा कार्यक्रम झालाच, पण एक भव्य दिव्य मेळावा या ठिकाणी झाला आणि त्याला प्रताप पाटील चिखलीकर साहेब, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्रातले सरचिटणीस, सगळे पदाधिकारी, सगळे तालुका अध्यक्ष, जिल्ह्याचे तालुका अध्यक्ष, आमच्या तिन्ही नायगाव विधानसभा मतदारसंघातले तिन्ही तालुका अध्यक्ष, सगळे पदाधिकारी होते आणि मोठ्या संख्येने आज या ठिकाणी जे नायगाव विधानसभा मतदारसंघातून नायगाव उमरी धर्मामधून आले होते, ते आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढ्या मोठ्या संख्येने सगळे येतील आणि एवढा मोठा प्रसाद त्या ठिकाणी आम्हाला भेटला. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा ह्या नायगाव विधानसभा हा बालेकिल्ला त्या ठिकाणी करायच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न आहेत आणि आज ते.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.